मित्रांनो, आज आलो आपण बुलढाणा जिल्ह्यामध्ये देऊळगाव माई इथे आणि देऊळगाव माई इथे जबरदस्त आकाई सोना आपल्या प्रोडक्टचा जबरदस्त रिझल्ट आला. रिझल्ट काय आला तर आपण ताईकडूनच समजून घेऊया. तर ताई नमस्कार.
नमस्कार.
ताई, काय आजार होता तुम्हाला हा प्रोडक्ट घेण्याच्या अगोदर? काय काय तकलीफ?
या प्रोडक्ट घेण्याच्या अगोदर मला 6 मणक्यात गॅप होता.
6 मणक्यात गॅप.
मानेपासून तर बसणेपर्यंत 6 मणक्यात गॅप होता.
ओके
गुडघे दुखत होते, हे मनगट दुखत होते, माझी किडनी काढलेली होती. आणि विशेष म्हणजे मला बाथरूम मध्ये म्हणजे बिस्तरमध्ये बाथरूम होत होती, कळत नव्हती.
okay
आणि मी घेतलं होतं हे फक्त मणके ठीक व्हावं याच्यासाठी. मी पडून होते 6 महिने एका जागेवर.
okay okay
सगळं माझ्या मुलानं केलं माझं, शी सू आंघोळ घालणं सगळं सगळं त्यानं केलं.
okay
पण जेव्हा हे माझ्या मुलीकडून मला आलं, ती म्हणायची मला घे, तर मी नको म्हणत होते पहिले.
okay okay
पण मग आम्ही जबरदस्तीनं, तिनं मला जबरदस्ती दिलंय की घे तू ठीक होशील.
okay
आणि हे घेतल्यानंतर माझे मणके ठीक तर झाले, पण मला जे बाथरूम होत होती, मी घेतलं होतं मणक्यासाठी, पण मला बाथरूम होत होती कपड्यामध्ये, तर ते तेव्हापासून अजिबात झालीच नाही आतापर्यंत, एकदाही तसा झालं नाही.
okay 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 okay.
आणि यावर्षी तर मी खत फेकले 2 पोते शेतात.
वा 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 वा, छान. बघा मित्रांनो, प्रोडक्टचे जबरदस्त रिझल्ट, खतरनाक रिझल्ट आहे. आपल्या घरी पण प्रत्येकाला गरजेचं आहे आणि मला गॅरंटी आहे जर तुम्ही यूज करताय तर 100% मावशीसारखं. मावशी, काय तुमचा मेसेज आहे लोकांना?
माझा मेसेज असाच आहे की सगळ्यांना मी ठीक झाले तर सगळ्यांना ठीक व्हायला पाहिजे.
ओके.
आणि म्हणून मी घरोघर जाऊन याचा हे करते.